तर नमस्कार मित्रांनो, आज मी 1 ऑगस्ट या ठिकाणी अंदप्पा पाटील, गौडगाव बुद्रुक या ठिकाणी आलेले आहे ट्रीटमेंटसाठी. तर कृपया करून हा बैल आहे, दोन्ही शिंग मोडलेले आहे कृपया मित्रांनो. तर या कारणाने मोडलेले आहे की दोन्ही बैल एकत्र बांधल्यामुळे, तर रात्री एक बैल सुटून गेल्याने असं या प्रकारे भांडण करून म्हणजे एकमेकाला हे करून म्हणजे एकमेकाचे शिंग मोडलेले आहे. तर कृपया करून आपण मित्रांनी एक काळजी घ्यायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी शेतात आपण बैल बांधून आणि जे काही गावात वगैरे जातो त्या ठिकाणी आपण अशा स्वरूपात बांधायचं आहे की दोन्ही ठिकाणी दोन्ही या मधोमध या दोन्ही रस्सी बांधून एक सुटलं की एक राहिला पाहिजे, अशा या दक्षता घेऊन आपण बैल बांधायचा आहे. नाहीतर अन्यथा अशा या प्रकारचे जखमी होऊ शकतो. तर आपण सर्व मित्रांना एक नम्र विनंती आहे की वेळोवेळी ज्यावेळी अडचण असेल की अशा या स्वरूपात जे काही गोष्टी असेल तर कृपया करून माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून Dr Basavaraj Gajadhane या चॅनलला आपण सबस्क्राईब करून आणि त्वरित आपण माहिती विचारू शकता. आणि माझा मोबाईल नंबर आहे 7875727507 या क्रमांकावरती आपण फोन करू शकता. तर कृपया करून आपण मित्रांनो या अशा या प्रकारे स्वरूपाचे अशा कुठल्याही प्रकारचे हानी होऊ नये या ठिकाणी आपण सर्वांनी दक्षता घ्यायचं आहे. तर कृपया करून आपण मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलला फार सबस्क्राईब करून आपण मला ऊर्जा द्यावे, हीच एक आपल्याला सर्व शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे. धन्यवाद.